आहा, माऊली भाऊ माऊली भाऊ आलाया माऊली भाऊ, माऊली भाऊ माऊली भाऊ आलाया माऊली भाऊ. अरे माऊली भाऊ माऊली भाऊ आपला माऊली भाऊ, अरे माऊली भाऊ माऊली भाऊ अरे आपलाच माऊली भाऊ.
काम पाहिल्याशिवाय मी घरी येणार नाही, तुला शब्द आहे माझा. आणि पुण्यातच काम पाहिन आणि असं काम पाहिन का तुला तुझ्या अंगाला मळ नाही लागणार, का तू काळी नाही पडणार.
हा हा
तू अशी गोरी होशील, अशी गोरी होशील का एकदम भुरकी, म्हणजे गोरी गोरी पावडर वनी.
बुरकी हा गोरे म्हणा. आणि मग जा लवकर आणि चांगलं काम पा आणि आम्हाला न्यायला लवकर या माग.
मला दर्शन दे मग आता, मला जाऊ दे, चांगलं काम भेटलं पाहिजे.
हा माय पाया पडता का?
हा
अरे अरे गाबरा, बायकोच्या पाया पडते का आईच्या पाया पड?
हा, आलो आलो आलो. हा बरोबर आहे.
मग काम पाहायला चालला, काम लागन, आईचा आशीर्वाद घ्यावा.
आशीर्वाद दे, काम चांगलं लागू दे, आशीर्वाद दे.
दिला ना आशीर्वाद, चांगलं काम लागू दे माझ्या लेकराला. काम सोडून पळायला नाही पाहिजे तीनदा.
नाही नाही, ते तिच्या करून पडत होतो म्हणजे बाय लक्ष्मी बायको.
हा बायको लक्ष्मी, पण म्हणा लक्ष्मी घरातल्यासाठी राहते का पाया पडत असतो?
हा बरं बरं, आता तो आहे पाय पडत इथून पुढं.
हा आणि चांगलं काम पाय, खोली मोठी पाय, आई बापाला घेऊन जाणे जाताना दोघच.
जाऊ का? नाही नाही, तुम्हाला घेऊन जाईन ना मी.
हा मोठा रूम पाय असा.
हा बरं बरं चालेल.
हा ती येशी जाऊ दे, खोली मोठी पाय ना, आम्हाला घेऊन चालले जायची नाही सोडून.
येशी बिशी त्याच्यात गार हवा असली पाहिजे. नाही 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 नाही, तुम्हाला कस काय सोडून देईन?
हा हा हा
मग तर लय मोठं पाप होईल. आणि मग त्या जिंदगीचा अर्थ काय? जे आई बापाला सोडून जातात त्याच्या जिंदगीचा अर्थ नाही.
हा मोठी खोली पाय चांगली.
हा हा बर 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 बर, जाऊ का?
फोन कर पोहोचल्यावर, काम लागल्यावर फोन कर. हा लवकर ये. चालला कुशाल बायकोच्या पाया पडला, बायको कुशाल पाय जोडून उभा राहिली.
हा सासूबाई लय नका बडबड करू. मी म्हणले होते माया पाया पडा म्हणून, ते कुठं निघले का नाही म्हणत नसते, जरा त्यांना लय नाट लागती. मग मी पाय जोडून उभा राहिले, पडा पाया माया मग.
हा पडा मग माया पाया, चांगला आहे बाई, पडा माया पाया.
गाबळ झाले बाई.
गबळ झालं त्याला असं गचा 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 उपटायचं, ते काय डसत आहे का काय हाताला?
अगं बाई, आले का तुम्ही?
मग
बरं झालं. हा ना, झालं का काम?
अगं काम होणारच ठरलं. काम झालं का म्हणजे हे बोलणं का बोलण्याचं पिल्लू आहे.
बरं झालं, बरं झालं. आता उद्या
ते जेजुरीच्या खंडेरायाने एका जे न होणारे काम ते झाले.
बरं झालं.
मल्हारी मार्तंडांनी शिव मल्हारी मार्तंड खंडोबा महाराज की जय, कडे पठार महाराज की जय, मार्तंड भैरवाचे चांग भले. यांनी खरोखर आपलं जाबाय जे न होणारं काम ते होऊन गेलं.
हा हा
आज पैसे भेटले जेजुरीला जायला, काहीच टेन्शन नाही.
बरं झालं. मग उद्या निघायचं नक्की? मी म्हणलं काय होतंय काय नाही, मी आपली बसले काँग्रेस उपटीत, नाही तर घरी काम आवरलं असतं. मग निघावं लागन घरी जाया, आहे की नाही? उद्या सकाळीच निघायचं म्हणल्यावर.
उद्या सकाळीच निघायचं. आणि हे किती राहिलंय उपटायचं?
जाऊ दे आता, तिथून आल्या उपटता येईल. काय काय नाही, त्याच्यापाशी काम कायमच आहे.
अग ते काम आहे कायमचं.
अहो, किती वर्ष झाले आपण जेजुरीला गेलो नाही.
लग्नाला 12 वर्ष झाले माझ्या राणी, लग्नाला 12 वर्ष झाले माझ्या राणी, नाही पाहिला मी गजेजुरीचा वाणी, गजेजुरीचा वाणी. घरात देवरा मी सजविला मी हौसान, कुठे तुझ्या मुलगा हे मल्हारीच्या नवसान.
खरंय पण का हो? खरंच
कशाच कमी नाही केलं मल्हारीने, कशाच.
देवाच्या कृपेने लय दिसचं चाललं होतं, कधी जाऊ कधी जाऊ जेजुरीला, पण मग आले योग नाही का.
येळकोट येळकोट जय मल्हार सदानंदाचा येळकोट.
चला बाई,
अरे बाबा, त्याची ताकदीचा अंदाज नाही त्या खंडेरायाच्या ताकदीचा.
ते आहे आता देव आहे ते, देवाच्या ताकदीचा काय अंदाज.
मग मग हा
चला काय करू, एवढं कोपरा मला उपटू लागा आणि घरी जाऊन लगेच तुम्ही चारा आणून टाका उद्याच्यासाठी, हाय की नाही?
बर बर.
उद्या जायचं म्हणलं जनावरला चारा टाकायचा.
तिथं म्हणशील मला पाण्याच्याच बाटल्या घ्या आणि हे घ्या. आता मायावालं कसं आहे, मला काही दुसरीकडं पाणी पिलं का मला असं हे होतं. तू काय करीत जात जाय, तुला हाटीला मध्ये तुला काय अगं त्या हाटीला तर ते एकच राहत.
म्हणजे तुम्ही अजून नेलं नाही, एक तर कुठं 10, 12, 15 वर्ष झाले लग्नाला, कधी कुठं नेलं नाही, इकून तिकून देवाला नाही तर आधी पाण्यापासून माप मोज लाविता का? खाण्याचं तर लांबच, पाण्यापासून म्हणे तिथं पाणी मागशील. पाणी नाही मागायचे मी, अन्न नाही मागायचे आणि पाणी नाही मागायचे तुम्हाला. जर येऊ द्या तर खरं.
तिथं गेल्यावर काहीतरी चांगलं माग मग देवापशी.
आता चांगलं काय मागू, सगळं तर दिलंय देवाने तुम्हाला, लेकरं बाळ दिले, वावर दिलंय, सगळं दिलंय, आणि अजून काय लागत आहे
सगळं दिलेलं आहे, पण बुद्धी जरा ठिकाणावर येऊ द्या म्हणावा खंडेराया.
तुमची ना? ते तर मी सांगायची काय गरज आहे, मी बरोबर मागन ते.
कोणाची, माझी का तुझी? हे फक्त माझ्या जीवालाच माहिती म्या कसं काम केलं असन ती.
तुमच्या जीवाला माहिती आणि त्या देवाला माहिती, आम्हाला काय माहिती तुम्ही काय काम केलं आणि काय दिवे लावले ते.
हा, तुला एवढं एवढं झाड उपटाना
सगळीकडे अंधारच, दिवे लावू लावू.
काय वावळट आहे अंधार. माझ्यासारखं काम करायचं म्हणलं ना तर डोक्याला केस नाही राहायचा.
पुण्याला काम पाहायला गेले तर असं भारी काम भेटावं का नाही यांना, मी तर लय खुश होईन बाई. यांना काम लागल्या लागल्या आम्हाला न्यायला येते. असा भारी फ्लॅट भेटावा का नाही, ते पण वरच्या ताळात, असं लिफ्ट न जाऊ, लिफ्ट नाही भेटली तरी चालन, पायऱ्या पायऱ्यानं वर जात जाऊ. लय माझी इंगाड्या बाई पुण्याला गेलो तर कामाचा ताणच जाईन माय मागचा. उचला शेण घ्या झाडून, घासा भांडे, धुवा धुणं, हे रोजचंच आहे. तिकडे गेले का मस्त कुटी चालीन, पोरं हात नेऊन सोडीत जात जाईन, घेऊन येत जात जाईन. मी तर लय भारी होईन गाड्या बाई. हातापाय गोरे होते आणि हे काय हात झाले तर असे, कामाचा ताणच जाईन माय मागचं. तिथं गेल्या का धुण्या भांड्याला बाया ठेवीन, मी मस्त टीव्ही पाहत जाईन, पोराला नेऊन सोडीत जात जाईन. लय मजा येईन गाड्या बाई. स्वयंपाक सुद्धा करायचे नाही, बाहेर येईन हाताखाली. यांना फक्त भारी काम लागलं पाहिजे, ते पण जास्त पैसे, मग बाया कामाला ठेवता येईन. नाही तर काय तिथं जाऊन मला धुणं भांड्याला नाही पाठवा.
चला पुण्याला आणि करा धुणं भांडे. असं नाही, दुसरी बाई आली पाहिजे ना आपली इथं धुणं भांड्याला. नको बाई, नाही कामवाली हे बाबा, नाही धोरणात बाया ठेवायची कामाला आणि तिच्याकडेच पाहत बसायचे. मीच करीन काम, कायला कामवाली? आपण इथं एवढं काम करीत नुसतं स्वयंपाक धुणं भांड्यानं काय व्हायचंय आपल्याला? बाया ठेवली असती बरं का धुणं भांड्याला, पण हे माणूस लय खोडीचं आहे, नाही त्या बायाकडेच पाहत बसावा. नको ग बाई, आपल्या हातानं काम केलेलं परवडलं. काय स्वयंपाक पाणी नुसतं धुणं भांडे तर राहतंय, इथल्यापेक्षा तिथं बरं ना. पैसे कायला जाते ना, आपणच केलेलं बरं.
अय पंप कशाला वाजते तिकडं, लोक म्हणशील पाववाले आले. अय बा, माझा हार नाही तो. सायकलीचा असं हरण नाही राहत, ट्रिंग ट्रिंग राहत सायकलीचं हरण.
अय भाऊ, तुम्ही गप्प बसा भाऊ, मला जीवावर आलं शाळेत जायचं.
अय, एक काम करायचं का, दोघांच्या सायकलीची हवा सोडून देऊ.
हवा का म्हणून सोडायची?
पप्पाला म्हणायचं, पप्पा सायकली पंक्चर झाल्या.
पप्पा म्हणशील दोघांच्या सायकली कस काय पंक्चर झाल्या?
नाही, मग मा एकटीचीच करतो.
पप्पा म्हणशील मग तुम्ही दोघे का म्हणून नाही गेला शाळेत?
म्हणायचं बिबट्याचं भीव वाटत होत आम्हाला. हा, ऐ, चला मग घरी.
चला. ओय, पण आपल्या स्वप्नाचं काय? तू पोलीस व्हायचंय तुला, मला कलेक्टर, हिला IPS. ओय, चला भाऊ शाळेत.
हा, चला.
गड सोडून सोन्याचा माझ्या मल्हारी वाण्याचा, गड सोडून सोन्याचा देव मल्हारी वाण्याचा, येता बानूची आठवण केला विचार जाण्याचा, येता बानूची आठवण केला विचार जाण्याचा. नाही विचार केला का त्या म्हाळसा राणीचा, नाही विचार केला का त्या म्हाळसा राणीचा, येता बानूची आठवण केला विचार जाण्याचा. मी आलो, मी आलो, मी आलो.
आले का? बरं झालं बाई आले. भेटला काम पुण्याला?
अरे भेटलं का माझी एक नंबर काम पाहिलंय आणि अजिबात टेन्शन नाही तुला आता.
हा?
तुला आहे का चार बांधाला हिंडायचं गवत बिवत घेत काही टेन्शनच नाही.
हा ना, लय वैतागला भाऊ जीव माझं.
हा बस खाली, तुला सांगतो. अरे उभा राह, उभा राह. अरे पण शहरला कसं आहे पाय ना.
काय?
मी गेलो, मी सुरुवातीला जरा गडबडूनच गेलो. हा बाय, माणसं भेटत आहेत कशी एकमेकाला, हा, पाहुणे रावळे मित्र.
हा, कशी भेटत? अरे देवा,
अरे बापरे. आणि एक बाई आली ना माझ्याकड, माझ्या गळ्यात पडायला असं, अरे मी हातच जोडले भाऊ.
तुम्ही का? तुम्ही हात जोडले असतान का? पटकन गळ्यात पडले असतान.
अरे काय तुझे विचार माझ्याबद्दल रे?
हा माहिती ना तुम्ही कसे,
अरे मी कसा, माझी वागणूक कशी, आणि तू काय विचार करते माझ्याबद्दल?
माहिती माहिती आहे.
आणि दुसरं एक ऐक ना, हे बाय तू उभा राह बरं का.
काय?
हे बाय आता हे गुलाबाचं फुल आहे जसं काय बरं का.
हा.
आणि नवीन पोरं माहितीये का कसे पोरीला हे करते, पट्टी ते ह्या बाय नवीन.
परपोज का काय म्हणतेत, असं गुलाबाचं फुल असे गुडघेवर बसत.
हा. हा का?
हा.
तुम्हाला काम पाहायला पाठीलं होतं का असं कुठाने करायला पाठीलं होतं?
अरे कुठं नाही, आता काम पाहत हिंडता हिंडता जे दिसलं तेच तुला सांगितलंय.
हा. हा.
मला खरं बोलायची सवय, काही झालं का तुला येऊन सांगायचं. मग आता ते
काम काय लागलं ते असं सांगितलंच नाही, आलं आलं दुसरंच चालू केलं.
हा?
नाही का?
अरे काम सांगतो ना तुला, तू दम तर घे जरशी.
काय?
अरे त्या कामाकरता मी 2 दिवस उपाशी तापाशी पळालो, शहर सिटीत हिंडलो.
मग काय काम लागलं ते तर सांगा ना.
अरे एकदम सावलीतल्या सावलीत आहे, शिवाय खायची प्यायची अजिबात अडचण नाही.
हा?
तू एकदम एका, तू आता अशी ना, तू डायरेक्ट अशी होशील.
हा.
कामच नाही एवढं, फक्त आहे ना कोंबड्याकडे लक्ष द्यायचं, बॉयलर कोंबड्या, पोल्ट्री पोल्ट्री.
पण काय? काय पोल्ट्री? अहो, दुसरं काम पाहायचं ना काही कंपनी बिंपनीत काही काम.
हा काय? अरे तिथं ते काय सोपं नाही तिकडं आपल्याला, आपण नाही शिकेल नाही काही, तिथं पहिले शिक्षण विचारितेत, नाही तर मग तुम्ही कुठं काम केलेलं आहे की याच्या आधी ते विचारितेत.
हा. हा का?
आता आपण डायरेक्ट गिन्नी गवत तोडता तोडता न शेण उचलता उचलता आपल्याला कोण घेईन कंपनीत? तिथं अनुभव आहे का म्हणतेत. मग आता काय करावा?
हा, तेवढं आहे वय.
मग गेलो पोल्ट्रीत, तिथं काय शिक्षण बिक्षण काही नाही म्हणे.
नाही नाही.
म्हणलं मग आम्ही येतोच. आणि दोघाला 25,000 रुपये पेमेंट दोघात.
25,000.
वरून अंडे किती निघते त्यांना तपास नाही राहत. काही कोंबड्या कमी देते, काही जास्त देते, आणि कोंबड्या कापून खाता येतात, त्याला लिंकच नाही राहत.
हा. ते-
म्हणता तर त्याला आजार झाला साहेब, 4-5 कोंबड्या वेळ्या, 4-5 हाणायच्या रोज, एक एक म्हणलं तरी काही अडचण नाही तिथं.
हा का? हा.
अरे हजारोनी राहत्यात.
हा, तेवढं आहे व्हय.
मग
ओय, पण ते कॅमेरे बशी देतात आता लोक.
हा कॅमेरे पोल्ट्री तर राहतात का?
मग.
अरे मी कॅमेऱ्यावर टावेल टाकीन,
एक राहतोय का कॅमेरा? ठिकठिकाणी लावायला राहते, आपल्याला दिसून सुद्धा नाही यायचे.
प्रत्येक कोंबडीवर कॅमेरा बसवला का? आणि लाईट गेल्यावर? हा हा, मग लाईट गेल्यावर अरे आपण काय कमी चॅप्टर आहेत का?
हा, मग आहे. हा, तुम्ही लय हुशार आहे.
हा मग उगाच शहरला काम पाहून आलोय का हुशारी म्हणून?
हा, लय भारी काम पाहिलं शहरला जाऊन. काय स्वप्न पाहत होते मी.
काय
म्हणलं असं भारी फ्लॅट पाहते न मोठा भारी.
अरे तो स्वप्न सगळे पुरे होते ना तिथं.
काय स्वप्न पुरे होते.
अरे मग तिथं आपण पैसे सासून सासून घेऊ ना फ्लॅट.
फ्लॅट?
हा
फ्लॅट कायची?
मग तू काय म्हणली आता?
फ्लॅट म्हणजे घर.
घर घ्यायचं का?
हा.
अरे तो बापाची टप्पर आहे का तिथं घर घ्यायचं शहरात? अरे काही 1 लाख रुपये गुंठा चालू आहे इथं, आपलं पोट भरायचं पाय.
हा, पोटभर. मग अहो भाडोत्री का व्हायना राहायला?
भाडुत्री घेता येईन, भाडुत्रीला काही नाही, पण एकदा तिथं आपण जाऊ, आपण पैसे सासू आणि मग भाडुत्री पाहू.
हा. बरोबर.
आहे का नाही?
हा.
लय माझ्या इंगाडी योगी.
लय खाता ना तुम्ही कोंबड्या आणि अंडे.
अरे बापरे, खातो म्हणजे डायरेक्ट रोजची एकच हानीन.
हम्म.
आणि अंडे पण तिथं काही लिंकच नाही कॅमेऱ्यावर. काही द्यायचे टाकू टाकू, बडके दोडके गोदाड्या टावेल बिवेल टाकू टाकू द्यायचे.
हा. गप गप खायचे.
आणि हेट खटाखट. हा, मग आपल्याला खर्च काय?
हा हा.
बाजार नाही करायचा काही नाही, पण तो लक्ष ठेवायचं दरवाजात.
काय
मी गेलो का आणायला, तो लक्ष ठेवायचं.
मालक येतात काय?
हा, गाडीकड.
हा.
हा, चालायचं का मग?
चला.
पण वास लय येतो रे योगी.
अय, ते वासाचं सांगूच नका गाड्या.
लय बेकार वास येतो.
नको बाई मग.
पण ते माणसं काय म्हणले माहितीये का?
काय?
हे जास्त दिवस नाही येत म्हणे वास, 2-4 दिवस येतो, नाकात बसला का मग पुन्हा वासच नाही येत म्हणे कधीच.
हा, तसंच होत.
मग चल नाकात बसून घेऊ आता वास मग.
<laughs>